नमस्कार, जय निसर्ग मित्रांनो, आपण सध्या आहोत Shailesh nursery मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की मुंबईच्या एका नामांकित कंपनीद्वारे हे रोपांचं वाटप चालू आहे. तर आज त्यांची तिसरी गाडी लोडिंग चालू आहे. आपण पहिल्या गाडीचा व्हिडिओ केलेला, दुसऱ्या गाडीचा व्हिडिओ करायला आपल्याला मिळाला नाही. आता ही त्यांची तिसरी गाडी भरायची चालू आहे. जवळ आसपास अकरा गावांमध्ये आणि एकशे ब्याऐंशी शेतकऱ्यांमध्ये ही झाडं वाटप केली जाणार आहेत. तर या गाडीला आपण काजू बाराशे, सागवान बाराशे, लिंबू अठराशे, पेरू पंधराशे, सीताफळ एक हजार आणि फणसाची रोपं आपण बाराशे भरणार आहोत. जवळ आसपास साडेसात ते आठ हजार रोपं आपण या गाडीला लोड करणार आहोत. ही रोपं एकशे ब्याऐंशी शेतकऱ्यांमध्ये वाटप केली जाणार आहेत. आता हे माझ्या मागे चालू आहे पेरूचं लोडिंग चालू आहे. तुम्ही पेरूच्या रोपांची क्वालिटी पाहू शकता कशा पद्धतीने आहे. तर हे पेरूचं रोप आहे, तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने त्याची वाढ झालेली आहे आणि त्याचा शेंडा वगैरे सगळं बघू शकताय, खाली खोड वगैरे. हे सहा इंच बाय आठ इंचच्या बॅग मधलं हे लखनौ म्हणजे एल फोर्टी नाईन या जातीचा हा पेरू आहे. पेरूच्या हाईट म्हणाल तर जवळ आसपास दोन ते अडीच फुटापर्यंत हाईट आहे त्याची. ह्या अशा प्रकारची रोपं आपण शेतकऱ्यांना देत आहोत. कंपनी मार्फत वाटप केलं जाणार आहे. तशाच पद्धतीने आपण त्यांच्या दहा ते बारा गाड्या इथून लोड करणार आहोत. एका गाडीला दहा ते बारा हजार रोपं लोडिंग करून ती वेगवेगळ्या गावामध्ये, वेगवेगळ्या आदिवासी पाड्यांमध्ये जाऊन तेथील शेतकऱ्यांना ती वाटप होणार आहे. आमचे मॅनेजर देखील तिथे गेलेले आहेत आणि तिथे मॅनेजर उभं राहून हे सगळं होणारं कामावरती लक्ष ठेवून आहेत. शेतकऱ्यांमध्ये व्यवस्थित रोपं गेली पाहिजेत, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना जे कंपनी वाटप करत आहे, जे कंपनीने आपल्यावरती विश्वास ठेवला आहे की आपण चांगल्या दर्जाची रोपं ते शेतकऱ्यांपर्यंत पोच करणार आहोत, तोच विश्वास आपण कायम ठेवण्यासाठी आपले मॅनेजर देखील तिथे मोखाड्यामध्ये, मोखाड्याच्या आसपास क्षेत्रातील म्हणजे पालघर जिल्ह्यातील आसपासच्या क्षेत्रामध्ये आदिवासी पाड्यांमध्ये ही रोपं वाटप होत आहेत. तिथे आमचे मॅनेजर जाऊन स्वतः उभे आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली ही सगळी रोपांचं वाटप तिथे चालू आहे. तर अशाच पद्धतीने नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, नवीन नवीन व्हरायटी पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन लगेच सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की अशा पद्धतीने लखनौ म्हणजे एल फोर्टी नाईन या जातीचं पेरूचं रोप हे अशा पद्धतीने तुम्हाला कुठे चांगल्या दर्जाचं अवेलेबल आहे. महाराष्ट्रामध्ये Shailesh nursery ही एक ते पाच वर्षापर्यंतची रोपं देण्यासाठी फेमस आहे. पाच वर्षाचं रोप म्हणजे फळ लागलेलं रोप आणि आपल्याकडे जंगली रोपांमध्ये जवळ आसपास दोन फुटापासून वीस फुटापर्यंतची जंगली रोपं आपल्याकडे अवेलेबल आहेत. अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही पहिल्यांदा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. खाली कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला कोणत्या व्हरायटीवरती व्हिडिओ पाहायला आवडेल हे तुम्ही खाली कमेंट करून सांगा आणि असाच तुमचं प्रेम आणि सपोर्ट राहू देत. धन्यवाद.